केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजनेला दिली मंजुरी. 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना फायदा. 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार. पाय दाबायला बोलवलं आणि अल्पवयीन मुलीवर महाराजांनी केला बलात्कार. कन्नड तालुक्यातील हतनूर वारकरी शिक्षण संस्थेतील धक्कादायक घटना. राहुल म्हणाले, मोदींना शहेनशाह मॉडेल हवे होते, आम्ही त्यांना संविधान कपाळी लावण्यास भाग पाडले. देशात टॅलेंटचा आदर नाही. भारतीय उत्पादनांचे जागतिक ब्रँड निर्माण व्हावे, उद्योजक आनंद चेरडिया यांचे प्रतिपादन. आत्महत्या प्रतिबंधासाठी सहानुभूती, संवेदनशीलता आणि संवाद महत्त्वपूर्ण, मानसोपचार तज्ज्ञांनी मांडले विचार. महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढले, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची टीका. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये जनआंदोलन. अवैध प्रवासी वाहतूक थांबवा, प्रीपेड आणि शेअरिंग प्रवासी सेवेला सुरुवात करा, ऑटोरिक्षा चालक मालकांची आरटीओकडे मागणी. स्पर्धेच्या युगात एआय बरोबरच सातत्यपूर्ण कठीण परिश्रम आवश्यक, नील मेटल प्रोडक्ट्सचे सीईओ मिलिंद जठार यांचे प्रतिपादन. मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील निवडणुकीच्या रिंगणात, तुम्हाला निवडून आणण्याचा आम्ही ठेका का घेतला नाही, जरांगेंचा इशारा. कालाटवाडी येथील नदीला पूर, गावाचा संपर्क तुटला. माजल गावात पुरामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. नांदेड येथील प्रदीप मिश्रा यांचा शिवपुराण कथा सोहळा रद्द, आता ऑनलाईन होणार सोहळा. जळगावच्या अपघातग्रस्तांसाठी रक्षा खडसे थेट नेपाळमध्ये. पंतप्रधानांकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख तर जखमींना 50,000 रुपयांची मदत. महाराष्ट्र पोलीस झोपलेल्या अवस्थेत, महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था अधोगतीकडे, जयंत पाटील. अब्दुल सत्तारांनी मतदार यादीत नावे घुसवली, महायुतीतील घटक पक्षाचा महायुतीतील नेत्यांवरच आरोप, कारवाई करण्याची भाजपची मागणी.
बंद 100% यशस्वी झाला असता तर सरकारला अडचण आली असती, संजय राऊत यांची घणाघाती टीका. न्यायालयाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह. आत्महत्या प्रतिबंधासाठी सहानुभूती, संवेदनशील आणि संवाद महत्त्वपूर्ण, मानसोपचार तज्ज्ञांनी मांडले विचार. महाराष्ट्रातील महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढले, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची टीका. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये जनआंदोलन. क्वारंटाईन सेंटरमधील बलात्कारावरही बोला, भाजप नेत्या चित्रा वाघ मविआच्या आंदोलनाविरोधात रस्त्यावर, पवार ठाकरेंवर टीका. अवैध प्रवासी थांबवा आणि शेअरिंग प्रवासीला सुरुवात करा, ऑटोरिक्षा चालक मालकांची आरटीओकडे मागणी. बस प्रवासात दोन मुलींचा अनोळखी तरुणाकडून विनयभंग, पीडित मुलीच्या आईने येरवडा पोलिसात तक्रार करताच गुन्हा दाखल. 7 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार, बदलापूरनंतर वसईतील शाळेतून धक्कादायक प्रकार उघडकीस, पोलिसांच्या शिबिरानंतर मुलीने सांगितले. बदलापूरची घटना माणुसकीला काळीमा फासणारी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, पटोले काँग्रेसचे राज्यभर आंदोलन. आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील कारच्या दुचाकीला धडक, दोघे जागीच ठार. दहिवडीजवळील बिदाल शेरवाडी भागात भीषण अपघात. वेळ आली तर देईन जान, पण बदलू देणार नाही संविधान, रामदास आठवलेंची खेडची सभा गाजवली. लोक फुकटचे पैसे नाही तर काम मागत आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे पैसे आहेत कुठे, राज ठाकरेंचा सवाल. प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचे निदर्शने, 3 सप्टेंबरपासून आंदोलन तीव्र करणार, मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन फेल, कर्मचारी आक्रमक. साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक क्षेत्रात तंत्रज्ञान आणण्यासाठी काम करावे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आवाहन. बदलापूर घटनेचा निषेध, काँग्रेसचे संविधान चौकात आंदोलन, भाजप आणि RSS संबंधित शाळा असल्याने प्रकरण दडपण्याचा डाव, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. मनपा शाळेतील विद्यार्थ्यांनी साकारल्या सुबक गणेश मूर्ती, महानगरपालिका संवाद सातारकर स्टुडिओचा स्तुत्य उपक्रम.
गणेशोत्सवासाठी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्या, चंद्रकांत पाटील यांचे गणेश मंडळांना आवाहन. पुण्यातील स्थितीचा घेतला आढावा. पुण्यात भाजपचे आंदोलन. बदलापूरच्या दुर्दैवी घटनेचं राजकारण करणे महाविकास आघाडीला शोभत नाही, धीरज घाटे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे समायोजन. अनुकंपा आणि समायोजनातून 103 जणांच्या हाताला दिले काम. श्रावण संपत आल्यावर उघड्यावरील विनापरवाना मांस विक्रेत्यांना कारवाईची मनपाला जाग. छत्रपती संभाजीनगर विमानतळाच्या सुरक्षेत वाढ. पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे विमानतळाची एनसीजीकडून तपासणी. वीज ग्राहकांच्या डेटावरून मनपा लावणार टॅक्स. ॲड्रेस नंबर प्लेटमधील स्कॅनरमध्ये वीज मीटर क्रमांक व सेवांची मिळणार माहिती. शरद पवारांनी जाती जातीत विष कालवले. राष्ट्रवादीच्या जन्मापासून फोडाफोडीचे राजकारण सुरू, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आरोप. मनसे आदित्य ठाकरेंना वरळीत आव्हान देणार. एकनाथ शिंदेसह फडणवीस यांच्या विरोधातही उमेदवार देणार, राज ठाकरे यांची स्पष्टोक्ती. एकनाथ शिंदे म्हणजे कंस मामा, उद्धव ठाकरे म्हणाले, एकीकडे बहिणींवर अत्याचार आणि एकीकडे दुसरीकडे कंस मामा राख्या बांधत फिरत आहेत. काळ्या फिती काळ्या बोर्डसह मविआकडून बदलापूर घटनेचा निषेध. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात मूक आंदोलन. वयाच्या 6व्या दिवशी मी शिक्षण संस्था पाहिली, म्हणून अनेक शिक्षण संस्थांमध्ये भरीव योगदान देऊ शकलो, शरद पवार.